लोकसेवा कन्सल्टन्सीमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बंधूंनो, हा शेवग्याचा प्लॉट आहे आणि याच्या खोडामधून बुसकट बाहेर पडत आहे व पाणी बाहेर येत आहे. या खोडामध्ये आळी लागलेली आहे. ती आळी कशा प्रकारची असते हे आपण आज बाहेर काढून बघणार आहोत. तर या आळी यासाठी आपण हमला हे औषधसुद्धा या खोडामध्ये सोडून बघितलं आहे, पण तरीसुद्धा आळी मरत नाही. आळी बघा, आता आपण खुरप्याच्या साहाय्यानं बाहेर काढतो आहोत. केवढी मोठी आळी आहे बघा, हे बघा, ही बाहेर पडलेली आळी आहे. तर याच्या नियंत्रणासाठी लिसेंटा हे औषध 1 ग्रॅमने त्याचं द्रावण करून ते या खोड.